ऐशोआरामाची जिंदगी कोणाला नको वाटते. लोक पैशांसाठी काहीही करतात. पण माझ्या हाती अशी गोष्ट लागली होती की ज्याने आमची गरिबी कायमची जाणार होती. पण ते काम थोडं कठीण होतं, म्हणून मी ते करण्यास थोडा विचार करत होते. एक सोनं परिधान केलेली स्त्री माझ्या स्वप्नात येत होती. ती म्हणत असायची की पूनमचं लग्न करा आणि तुमची सगळी गरिबी नष्ट होऊन जाईल. पण चिंताजनक गोष्ट ही होती की पूनम ही माझी छोटी मुलगी होती आणि तिचं वय खूप कमी होतं. ती अजून असमज होती. मी तिचं लग्न एवढ्या कमी वयात कसं करणार होते? तिच्या जागी मोठी मुलगी सपना जर असती तर मी तिचं लग्न लगेचच केलं असतं, कारण ती मोठी होती. तिचं वय 20 वर्ष होतं. अशी तशी रात्र निघून गेली. सकाळ झाल्यानंतर मी नेहमीप्रमाणे आंघोळ करायला बाथरूममध्ये गेले. त्यावेळी मला वेगळेच आवाज येत होते. तो आवाज माझ्या मुलाचा होता आणि त्याचा आवाज त्याच्या रूममधून येत होता. मी पळत जाऊन माझ्या मुलाच्या रूममध्ये गेले आणि बघितलं की सुधीर पलंगावर तडफत होता. त्याची अशी अवस्था बघून माझा जीवच निघून चालला होता. मग मी त्याला विचारलं, काय झालं बाळा? पण सुधीर काही बोलू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. थोड्या वेळाने त्याने मला सांगितलं की आई, मला कायमच असा त्रास होतो, पण मी हे तुला सांगू शकत नव्हतो, कारण मला माहीत आहे आपल्या घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे. पण मी आज तुम्हाला सांगत आहे की देवाजवळ माझी प्रार्थना करा की मी लवकर ठीक होईल यासाठी नाही, तर मला लवकर देवाने वर बोलवून घ्यावं यासाठी. मला हा त्रास सहन होत नाही. मग मी म्हणाले, तुला काहीही होणार नाही. माझा मुलगा सुधीर, त्याचं मेडिकल चेकअप केल्यानंतर असं समोर आलं की त्याच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या होत्या. दर एक महिन्याला त्याची किडनी स्वच्छ करावी लागत होती आणि याचा खर्च एवढा होता की कधी कधी आम्हाला उपाशीच झोपावं लागायचं. पण या 2 महिन्यात त्याची किडनी स्वच्छ केली नव्हती. आमच्याकडे पैसे नव्हते, म्हणून सुधीरला खूप त्रास सहन करावा लागला. रात्री सुधीरचे वडील आले. मी त्यांना हात जोडून विनंती केली की काहीही करून पैशांचं नियोजन करा, माझ्या मुलाची तब्येत खूप बिघडत चाललेली आहे. माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले की मला काहीच कळत नाही की मी काय करू, मी कोणासमोर हात पसरू आणि असं कोणी नाही ज्याच्याकडून पैसे मिळतील, कारण मी अगोदरच खूप कर्जबाजारी आहे. मी कोणाला पैसे नाही मागू शकत. सुधीरच्या पप्पांचं पण खरं होतं, कारण ते खूप कष्टाने घर चालवत होते. मी दिवसरात्र रडत माझ्या मुलासाठी देवाकडे प्रार्थना करत होते. एका रात्री ती स्त्री परत माझ्या स्वप्नात आली आणि म्हणाली, तू स्वतःची काय हालत केली आहेस? आपल्या मुलाची तब्येतही तू ठीक करू शकत नाहीस. या परिस्थितीमधून तुला बाहेर पडायचं असेल तर तुमच्याकडे एकच पर्याय आहे, ते म्हणजे पूनमचं लग्न करणं. तुमची सगळी गरिबी निघून जाईल. मी अचानक झोपेतून उठले. मला मात्र खूप भीती वाटत होती. माझे पती म्हणाले, काय झालं ममता? मग मी सांगितलं की पूनमच्या लग्नासाठी एक चांगला मुलगा बघा. मी ठरवलं आहे की माझ्या मुलासाठी मी पूनमचं लग्न करायला तयार आहे. तेव्हा माझे पती म्हणाले, तू टेन्शन नको घेऊ, मी सपनासाठी खूप जागी स्थळं बघितली आहेत. तेव्हा मी म्हणाले, मी सपनाचं नाही, पूनमचं बोलत आहे. माझे पती मला म्हणाले, तुझं डोकं तर जागेवर आहे का?
मी म्हणाले की काही पण होऊ दे, मला पूनमचं लग्न लवकरात लवकर करायचं आहे. माझे पती म्हणाले, ममता, तुला माहीत आहे की तू काय बोलत आहेस? पूनम अजून खूप लहान आहे, तिचं अजून लग्नाचं वय नाही. मी म्हणाले, मला काही माहीत नाही, मला पूनमचं लग्न करायचं आहे. माझे पती म्हणाले की काय झालं आहे? मोठी मुलगी सपना सोडून तू पूनमच्या लग्नाची गोष्ट का करत आहेस? पूनमचं काही चुकलं आहे का जे तू मला सांगायला घाबरत आहेस? तेव्हा मी म्हणाले की पूनम अजून लहान आहे, तिच्याकडून काहीही चुकलं नाही. मग मी सर्व माझ्या स्वप्नाबद्दल त्यांना सांगितलं की मला 2 आठवड्यापासून ते स्वप्न परत परत येत आहे. मग माझे पती म्हणाले, मला या गोष्टीवर विश्वास नाही, तुझं स्वप्न तुझ्यापर्यंतच ठेव. पहिलं तर माझी मोठी मुलगी सपनाचं मी लग्न करणार आणि जेव्हा मला वाटेल पूनमचं वय झालं आहे तेव्हाच मी तिचं लग्न करेल. त्यावेळी मी शांत बसले आणि विचार केला की कोणीही माझ्या या गोष्टीवर लवकर विश्वास ठेवणार नाही. या सर्व गोष्टींमध्ये सुधीरची तब्येत खूप बिघडत चालली होती. पैशाचं काहीच नियोजन झालेलं नव्हतं आणि डॉक्टरनी स्पष्ट सांगितलं होतं की लवकरात लवकर इलाज करावा लागेल, नाहीतर सुधीरचा जीव पण जाऊ शकतो. आमच्यावर दुःखाचं डोंगर कोसळलं होतं. आमच्याकडे तर जमीनही नव्हती जी विकून आम्ही सुधीरला वाचवू शकू. सुधीरची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती. हे सर्व बघून एके दिवशी माझे पती माझ्याजवळ आले आणि म्हणाले की तुला खरंच ते स्वप्न परत परत येत आहे का? असं नको व्हायला की सुधीरच्या जीवासाठी पूनमचं आयुष्य खराब होईल. मला हे कळत नाही, पूनमचं लग्न केल्याने खरंच आपली सगळी परिस्थिती बदलू शकते का? तेव्हा मला अश्रू अनावर झाले आणि मी म्हणाले की पूनमचं माहीत नाही, पण मी रोज रात्री त्या स्त्रीला बघते. तेव्हा माझे पती म्हणाले, ठीक आहे, तू पण नातेवाईकांमध्ये मुलगा बघायला चालू कर, मी पण तिच्यासाठी मुलगा बघतो. मला माहीत होतं की हे सगळं मनात नसतानाही करायला सांगत आहेत, कारण त्यांचा पूनमवर खूप जीव होता. पण माणूस कधी कधी इतका मजबूर होऊन जातो की तेव्हा तो काहीही करायला तयार होतो. मी पण नातेवाईकांमध्ये सांगत होते. माझी गोष्ट ऐकून सगळे नातेवाईक सुद्धा आश्चर्य करत होते आणि म्हणत होते की एवढ्या लहान वयात मुलीचं लग्न का करत आहेस? मी त्यांना काहीही सांगू शकत नव्हते. मी त्यांना दुसरं कारण सांगत होते आणि मी विचार करत होते की पूनम लग्नानंतर कशी राहील, तिला सासरी कसे लोक भेटतील आणि बिचारीला घरातलं काही काम देखील येत नाही. अचानक रात्री 11 वाजता कोणीतरी आमच्या दरवाजावर आलं. मी दरवाजा उघडला आणि बघितलं की घरासमोर लाल गाडी होती. गाडीमधून एक स्त्री उतरली आणि माझ्याकडे आली आणि म्हणाली की तुमच्या घरात कोणी मुलगी आहे का लग्नासाठी? ती स्त्री श्रीमंत घरातील दिसत होती. तेव्हा मी म्हणाले, हो आहे. तर ती स्त्री म्हणाली, हो मला माहीत आहे, मला वारंवार बोलत जात होतं की तुमच्या घरातली मुलगी आमच्या घरी सून म्हणून आणा. मला लोकांनी सांगितलं आहे की तुमच्या घरातले सर्व लोक खूप चांगले आणि मोठ्या मनाचे आहेत, म्हणून मी स्वतः मुलाचं स्थळ घेऊन आले आहे. मी देवापुढे मस्तक ठेवून म्हणाले की जे मला स्वप्न येत होतं ते खरं आहे. नंतर मी म्हणाले, माझ्या 2 मुली आहेत, सपना आणि पूनम. मी माझ्या दोन्ही मुलींना बोलावलं. त्या स्त्रीने माझ्या दोन्ही मुली बघितल्या.
तेव्हा ती म्हणाली की मी तुमच्या दोन्ही मुलींचं माझ्या मुलांसोबत लग्न केलं असतं, पण माझा एकच मुलगा आहे. आणि ती म्हणाली, तुम्हाला काही अडचण नसेल तर पूनमचं लग्न मी माझ्या मुलाशी करू इच्छिते. माझाही हाच विचार होता. मी म्हणाले, ठीक आहे. मग त्यांनी दुसऱ्याच आठवड्यामध्ये लग्न करायचं ठरवलं. मी मुलगा न बघताच हो म्हणाले. संध्याकाळी जेव्हा माझे पती घरी आले तेव्हा मी त्यांना सर्व काही सांगितलं. ते म्हणाले, अरे वा, चला ठीक आहे. आणि जेव्हा मी पूनमला तिच्या लग्नाबद्दल सांगितलं तेव्हा तीही खूप खुश झाली. ती म्हणाली, आई, मी नवीन सँडल आणि नवीन कपडे घालणार, किती मजा येईल. खरं तर मी तिला खुश करण्यासाठी तिच्या आनंदामध्ये होकार तर दिला होता, पण मी तिच्यापासून लपून खूप रडत होते. हे सगळं बघून सपनाला खूप राग आला होता. ती म्हणाली, पूनम अजून खूप लहान आहे आणि तुम्ही तिला सँडल आणि कपड्यांची लालच दाखवून लग्नासाठी तयार करत आहात. पण जेव्हा खरी वेळ येईल, जेव्हा ती हे घर सोडून जाईल तेव्हा तिला काय वाटेल? आई, पूनम अजून खूप लहान आहे. ती दुसऱ्या घरी गेल्यावर तुम्ही तरी कुठे खुश राहाल? पूनमच्या लग्नासाठी एक दिवस बाकी होता, पण त्या वेडीला काय माहीत होतं? ती एक एक तास मोजत होती लग्नासाठी, पण लग्नानंतर हे घर तिला सोडावं लागेल हे तिला माहीतच नव्हतं. पूनमचं लग्न झालं. लग्न चांगल्या रीतीने पार पडलं. तिने घर सोडताच लोक काहीही बोलत होते. लोकांना वाटत होतं की पूनमचं काहीतरी चालू असेल, त्यामुळेच तिचं एवढ्या लवकर लग्न करत आहेत. इकडे सुधीर काही दिवसापासून दवाखान्यामध्येच ॲडमिट होता. पूनमच्या लग्नानंतर आम्ही सगळे सुधीरच्या तब्येतीने काळजीत होतो. तेव्हा सपना म्हणाली की मुलामुळे छोट्या बहिणीच्या जीवनाशी खेळ खेळलात तुम्ही. लग्न करण्याआधी तुम्ही मुलाला सुद्धा बघितलं नव्हतं. बरं झालं, मुलाचं वय पण कमीच होतं. जर 50 वर्षाचा असता तर काय केलं असतं? असं तर नाही ना की मुलाच्या जीवनासाठी मुलीचं जीवन उद्ध्वस्त केलं तुम्ही. तेव्हा मी सपनाला मिठी मारून रडू लागले आणि म्हणाले की बाळा, आईला सर्व मुलं सारखीच असतात. जर असं केल्याने कोणाचा जीव वाचत असेल तर मी मजबूर झाले होते. मग अचानक अर्ध्या रात्री असं वाटलं की कोणीतरी दार वाजवत आहे. तेव्हा मी दरवाजा उघडला. तिथे एक पिशवी पडलेली होती. त्याच्यात काय असू शकतं बरं? मी खूप विचार करत होते. मी ते उघडून बघितलं तेव्हा माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले होते. मी ती पिशवी घरात घेऊन गेले. ती पिशवी पैशाने भरली होती. ती पिशवी घेऊन मी माझ्या पतीकडे गेले. आम्ही दोघे खूप हैराण झालो होतो एवढे पैसे बघून. आम्ही दोघे पैसे मोजायला चालू केलं, पण पैसे एवढे होते की आम्ही मोजूही शकत नव्हतो. तेव्हा आम्ही देवाची कृपा म्हणून माझ्या स्वप्नात येणाऱ्या स्त्रीचा विचार करत होतो. सकाळ होताच आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन मुलाचं ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलं आणि किडनी ट्रान्सप्लांट करून दुसरी किडनी बसवली. आता आमची गरिबी संपली होती. आम्ही सर्व खुश होतो. आता आम्हा सर्वांना पूनमची खूप आठवण येत होती. सुधीरची तब्येत बघून आम्ही पूनमची आठवण विसरून गेलो होतो. आता सर्व काही ठीक झालं होतं, पण मला पूनमची खूप आठवण येत होती. काही दिवस निघून गेले. नंतर मला वाटलं की दरवाजावर कोणीतरी आहे. मला असं वाटलं की माझी मुलगी पूनम आली आहे. मी दरवाजा उघडला तेव्हा बाहेर एक वेडी मुलगी उभा होती.
तेव्हा ती म्हणाली की तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न केलं आहे, तिला वाचवा. मी तिच्या बोलण्याने खूप घाबरले. तेव्हा मी म्हणाले की तू कोण आहेस आणि तू हे काय बोलत आहेस, काय झालं आहे माझ्या मुलीला? तेव्हा ती काही बोलली नाही आणि तिथून निघून गेली. तिचं असं बोलणं ऐकून माझा जीव निघत होता. मला पूनमचं खूप टेन्शन येत होतं. खरंच मी काही विचार न करता अनोळखी मुलासोबत पूनमचं लग्न करून दिलं होतं. मला तिला भेटायचं होतं, पण तिचा पत्ता मला माहीत नव्हता. मी रडत होते. तेव्हा सपनाने विचारलं, काय झालं आहे? मला काही कळत नव्हतं. मी सपनाला कसं सांगू की मला पूनमचा पत्तासुद्धा माहीत नाही. पण मी ही गोष्ट किती दिवस लपवून ठेवणार होते, म्हणून मी सर्व गोष्ट सपनाला सांगितली. माझं हे बोलणं ऐकून सपनाही घाबरली. थोड्या वेळाने सपनाने माझा मोबाईल घेतला आणि म्हणाली की पूनमची सासू लग्नाआधी ज्या नंबरवरून कॉल करत होती त्या नंबरवर कॉल कर आणि पत्ता विचार. मी कॉल केल्यावर पूनमची सासू म्हणाली की टेन्शन घेऊ नका, मी गाडी पाठवत आहे. त्यांचं हे बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी एक ड्रायव्हर घरासमोर आला आणि आम्ही सगळे गाडीत बसून पूनमच्या सासरी गेलो. तिथला नजारा बघून आम्ही सगळे आश्चर्यचकित झालो होतो. ती खूप मोठ्या आलिशान घरात राहत होती. जेव्हा मी तिथे गेले तेव्हा पूनम मला बघून खूप खुश झाली. पूनम म्हणाली, एवढ्या दिवसानंतर तुला बघून खूप आनंद झाला. मी विचारही केला नव्हता की माझी मुलगी पूनम आता एवढी मोठी झाली आहे. मला तर वाटत होतं की ती मला बघून रडेल आणि घरी जाण्यासाठी हट्ट करेल, पण असं काहीच घडलं नाही. तिचं मन तिच्या सासूसारखं झालं होतं. ती आता मोठ्या घरची मालकीण म्हणून राहत होती. ती नोकरांकडून खाण्याचे पदार्थ मागवत होती. पूनम जवळ बसलेली तिची सासूही खुश होती. मला वाटत होतं की माझी मुलगी इथे खूप खुश आहे. मी त्या वेड्या मुलीचं ऐकून काय काय विचार करत होते. मी पूनमला बघून खूप खुश होते. नंतर मी घरी गेले आणि सगळी गोष्ट सपनाला सांगितली. सपनाही खूप खुश झाली. ती म्हणाली, आई, मला विश्वासच बसत नाही की आपली पूनम एवढी मोठी झाली आहे. मी तिच्या बोलण्यावर खूप खुश झाले होते. दुसऱ्या दिवशी ती वेडी पोरगी परत आमच्या घरासमोर आली आणि परत ती म्हणत होती की तुमच्या मुलीला वाचवा. मी तिला तिथून पळवून लावलं, पण माझं मन घाबरत होतं की ही वेडी मुलगी परत परत येऊन असं का म्हणत होती. आणि मी कोणाला न सांगता पूनमच्या घरी गेले तर समोरचं दृश्य बघून माझा जीवच निघाला, कारण पूनमच्या समोर खूप साऱ्या पैशाने भरलेली बॅग ठेवली होती. जेव्हा तिने मला बघितलं तेव्हा पळत येऊन तिने मला मिठी मारली आणि रडू लागली आणि म्हणाली, आई, मला तुझ्यासोबत घेऊन चल, मी इथे तडपत आहे. मी पूनमचा हात पकडून माझ्यासोबत नेत होते तेव्हा सिक्युरिटी गार्डने आमचा रस्ता अडवला आणि लगेचच पूनमच्या सासूला फोन करून बोलावलं. मीही पोलिसांना लगेच कॉल करून बोलावलं होतं. पूनमची सासू यायच्या आधीच पोलीस तिथे आले होते आणि पूनमने सर्व गोष्टी पोलिसांना सांगितल्या.
तिने सांगितलं, जेव्हापासून माझं लग्न झालं आहे तेव्हापासून मी माझ्या नवऱ्याला बघितलं देखील नाही. कमलाबाई म्हणजे माझी सासू रोज मला नवीन नवीन व्यक्तींची भेट घालून देत होती आणि लोकांशी कसं राहायचं, कसं त्यांच्यासोबत खायचं हे मला सांगायची. ती मला रोज हॉस्पिटलमध्ये नेत होती, मला औषधं खाऊ घालत होती. त्या औषधाने माझं शरीर वाढत चाललं होतं. मी काही दिवसांपूर्वी कमलाबाईची गोष्ट ऐकली की ती कमी वयाच्या मुली आणि गरीब घरच्या मुली यांचं लग्न तिच्या मुलाशी करते आणि खूप सारे पैसे तिच्या घरच्यांना देते, पण ते सारे पैसे पोरींच्याच अर्ध्या हिस्स्याचे असायचे. ती पैसे यामुळे देत असे कारण गरीब घरचे लोक पैसे बघून त्यांच्या मुलीला काही दिवसांपर्यंत विसरून जातील. मग ती इकडे त्या मुलीला विकत होती आणि लगेच दुसऱ्या मुलीच्या शोधात निघत होती. माझ्या मुलीकडे काहीच रस्ता नव्हता, म्हणून ती नोकरांच्या मुलीला पैसे देऊन माझ्या घरी पाठवत होती की माझ्या परिस्थितीचा माझ्या आईवडिलांना अंदाज यावा. देवाची कृपा झाली, माझी आई इथे आली, नाहीतर आज मला कमलाबाई मुंबईमध्ये कोणाला तरी कायमचं विकणार होती. तेव्हा पोलिसांनी कमलाबाई आणि त्यांच्या सर्व लोकांना अटक केली. मी पूनमला घरी घेऊन आले. आता सगळं काही ठीक झालं होतं, पण मी ही घडलेली गोष्ट कधीही विसरू शकले नाही जे माझ्या मुलीसोबत घडलं होतं.